buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील मानेगाव नजीकच्या शेतातील विहिरीत पडलेलं काळवीट दोन तास उशिरा का होईना वन विभागानं गावकऱ्यांच्या मदतीनं काळवीट सुखरूप बाहेर काढून शेतात सोडलं. परंतु माहिती दिल्यानंतर वन विभागाचे अधिकारी घटनास्थळावर दोन तास उशिरा दाखल झाल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त केली जात आहे. जळगाव जामोद तालुक्यातील मानेगाव नजीकच्या शेतातील विहिरीत काळवीट पडल्याची घटना उघडकीस आली. शेतकरी नाजूकराव मेहेंगे यांच्या निदर्शनास हा प्रकार येताच त्यांनी तात्काळ वन विभागाला माहिती दिली. मात्र माहिती मिळूनही वन विभागाचे अधिकारी तब्बल दोन तास उशिरानं घटनास्थळी पोहोचल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. दरम्यान मानेगाव आणि हिंगणा येथील ग्रामस्थांनी एकत्र येत विहिरीत पडलेल्या काळविटाची सुटका करण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवले. वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाल्यानंतर गावकऱ्यांच्या मदतीनं काळविटीला दोरखंडाच्या सहाय्यानं सुखरूप बाहेर काढण्यात आलं आणि नंतर त्याला सुरक्षितपणे शेतात सोडण्यात आलं. मात्र वेळेत मदत न मिळाल्यानं काळविटीच्या जीवाला धोका निर्माण झाला असता अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली असून भविष्यात अशा घटनांमध्ये वन विभागानं तात्काळ प्रतिसाद द्यावा अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.